नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव. त्याच्यामध्ये तूर बाजारभाव, महाराष्ट्रातील तूर बाजारभाव, सोलापूर तूर बाजारभाव, त्याचबरोबर लातूर तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव या ठिकाणचे महत्त्वाचे तूर बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला जो आहे हा सोन्याचा दर मिळत आहे. दहा हजार अकरा हजारपर्यंत जालना तूर बाजारभाव कालचा गेलेला आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात तूर बाजारभाव काय आहे याच्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला बघूया अकोला तूर बाजारभाव. अकोल्यामध्ये सव्वीसशे क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार ते सात हजार सातशे बाजारभाव. अमरावती तूर बाजारभाव सहा हजार पाचशे क्विंटल आवक, सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये. धुळ्यामध्ये सात हजार पाचशे पन्नास ते सात हजार सातशे. जळगाव एक्क्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार चारशे ते सात हजार पंच्याहत्तर. यवतमाळ पाचशे बासष्ट क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार चारशे ते सात हजार चारशे रुपये. परभणी सहा हजार नऊशे ते सात हजार. चोपडा सहा हजार दोनशे ते सात हजार. महत्त्वाचे बाजारपेठ बघूया. जळगावमध्ये आज तुरीला बाजारभाव मिळालेला आहे, कमीत कमी बाजारभाव सहा हजार सातशे, जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे सहा सात सहा हजार सातशे वीस क्विंटल आवक आजच्या मितीला महाराष्ट्रात तुरी तुरीला आलेली आहे. अकोला तूर बाजाराचा विचार जर केला तर अकोलामध्ये दोन हजार सहाशे क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार सातशे ते सात हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल सरासरी दर आहे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर सोलापूर हे महत्त्वाचं मार्केट जे आहे, सोलापूरमध्ये तुरीला आजच्या मितीला बाजारभाव मिळालेला आहे, तेरा क्विंटल आवक आलेली आहे, सरासरी आणि कमीत कमी बाजारभाव आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वात जास्त बाजारभाव आज तुरीला सोलापूरमध्ये मिळालेला आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. सोलापूर बाजारपेठ ही महत्त्वाची बाजारपेठ महाराष्ट्रातली आहे. त्याचबरोबर मुरुम या ठिकाणी बाजारभाव जो मिळालेला आहे चारशे बहात्तर क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर, सात हजार दोनशे ब्याऐंशी सरासरी दर, तर सात हजार पाचशे एकतीस हा सर्वात जास्त दर आज मुरुम येथे तूर बाजारपेठेमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे कारंजा मार्केट. कारंजा मार्केट ही सोयाबीन असेल, तूर असेल याच्यासाठी महत्त्वाची मार्केट आहे. दोन हजार चारशे कमीत कमी दर, सहा हजार तीनशे पंचवीस कमीत कमी दर, दोन हजार चारशे क्विंटल आवक, सात हजार रुपये सर्वाधिक दर, तर सरासरीपेक्षा जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे साठ रुपये. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे गंगाखेड मार्केट. बारा क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार रुपये सर्वात कमी दर, तर सात हजार शंभर रुपये सर्वाधिक दर गंगाखेड मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळते. तूर बाजारभावामध्ये आज चांगली वाढ आपल्याला सगळीकडे दिसत आहे. कर्जत महाराष्ट्राचा विचार जर केला तर बाराशे सतरा क्विंटल सर्वाधिक दर जो आपल्याला क्विंटल आवक आलेली आहे, सर्वाधिक दर जो मिळालेला आहे सात हजार तीनशे रुपये, सरासरी दर जो मिळालेला आहे सात हजार ते सात हजार शंभर. महाराष्ट्रामध्ये आजचा विचार जर केला सोलापूर असेल, त्याचबरोबर लातूर असेल, या सर्व ठिकाणी सात हजार, साडेसात हजार, आठ हजारपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव जो आहे हा आठ हजार नऊ हजारापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता व्यापारी वर्गाकडून वर्तवली जात आहे, कारण आवक घटलेली आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला आजच्या मितीला महाराष्ट्रात सत्तर रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. करमाळा येथे सात हजार तीनशे सरासरी बाजारभाव, अहमदनगर सत्तर रुपये, अमरावती बहात्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव, बार्शी सत्तर रुपये, भोकर एकोणसत्तर रुपये, चोपडा सदुसष्ट रुपये, धामणगाव बासष्ट रुपये, दिग्रस सत्तर रुपये, जळगाव एकोणसत्तर रुपये, जालना सत्तर रुपये, जिंतूर सत्तर रुपये, काटोल सदुसष्ट रुपये, खामगाव अडुसष्ट, माजलगाव बहात्तर, मानोरा सत्तर, मुरुम सत्तर, नागपूर सत्तर, नांदगाव सत्तर, श्रीरामपूर पासष्ट, सोलापूर अडुसष्ट, वणी सत्तर रुपयापर्यंत आजच्या मितीला सगळीकडे तुरीचा बाजारभाव जो आपल्याला मिळालेला आहे. बार्शी या ठिकाणी सात हजार रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्याचबरोबर भोकर या ठिकाणी सात हजार एकशे एकतीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. वरोरा या ठिकाणी सात शंभरपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. हा होता आजच्या मितीचा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर तूर बाजारभाव आपल्या परिसरात आजच्या मितीला काय आहे हे आम्हाला कमेंट मारून कळवा व अधिकाधिक तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव यांच्यावरील महत्त्वपूर्ण माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.